तर तेलामध्ये जिरी, मोहरी, कांदा, लसूण, अद्रक, खोबरं, टोमॅटो आणि मसाले हे टाकून घेतलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक करून. तर घरकुल मसाला टाकलेला आहे यामध्ये, एव्हरेस्टचा मसाला टाकलेला आहे. आज घरचा मसाला नाही वापरलेला. आणि चटणी टाकलेली आहे. तर आता हे वाटाणे पाहू शकता, आपल्या शेंगामधले वाटाणे सोलून घेतलेले आहेत मी. भिजून पण करू शकता, भिजून वाटाण्याचा भाजी. तर आता साडेआठ वाजलेले आहेत, रेल्वे चालली. छान मिक्स करून घेतलेला आहे. आता या कूट टाकून घेते, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आणि मध्ये पाणी टाकते. आता शिजून घ्यायचं आहे आपल्याला, कमी गॅसवर शिजून घ्यायचं दहा एक मिनिटं.